नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत नवनाथ चरित्र व कथेचा अध्याय एकोणतीसावा, ज्याचं नाव आहे गोरक्षनाथ भरतरी भेट, मोहनास्त्र व वैराग्य दीक्षा. तर चला मग सुरू करू. मच्छिंद्रनाथ हा गर्भाद्री पर्वतावर राहत होता व गोरक्षनाथ हा यात्रा करीत होता. गोरक्षाने दत्तात्रयांची गिरनार येथे भेट घेतली. तो दत्तात्रयांच्या पाया पडला. त्यावेळी दत्तात्रयाने तो इकडे कोठे आला आहे व मच्छिंद्रनाथ कोठे आहे हे विचारले. त्यावर त्याने सांगितले की मच्छिंद्रनाथ तपश्चर्या करण्यासाठी राहिले आहेत आणि मी तीर्थयात्रा करीत करीत आपल्या चरणाशी येऊन पोहोचलो आहे. त्यावर मग दत्तात्रयाने त्याच्या तोंडावरून हात फिरविला व म्हणाले, तुझ्याकडून मला एक कार्य साध्य करून घ्यावयाचे आहे. ते कार्य असे की मी भरतरीला अनुग्रह दिला आहे, परंतु तो पत्नीसाठी स्मशानात शोक करीत बसला आहे. या गोष्टीस बारा वर्षे झाली आहेत. ही बारा वर्षे तो गवत व झाडापाला खाऊनच जिवंत राहिला आहे. तरी तू त्या ठिकाणी जाऊन त्याला ताळ्यावर आणून सावध कर. त्याला हे पटवून दे की हे सर्व जग अशाश्वत व मिथ्या आहे. तसा दाखला देऊन त्याला नाथपंथी बनव. पूर्वी मी त्याला उपदेश केला आहे, तेव्हा त्याने नाथपंथ स्वीकारीन असे माझ्याजवळ कबूल केलेले आहे. हे सर्व सांगून नंतर भरतरीच्या जन्मापासूनची सर्व हकीकत दत्तात्रयाने गोरक्षास सांगितली. ते सर्व ऐकल्यावर गोरक्षा म्हणाला की आपल्या कृपाशीर्वादाने सर्व कार्य करून घेईन. मग दत्तात्रयांची अनुज्ञा घेतली त्याने व त्यांना नमस्कार करून तो तेथून निघून गेला. निघाल्यानंतर गोरक्षाने व्यानास्त्राची योजना करून कपाळाला भस्म लावले व तो एका निमिषातच पन्नास योजने लांब असलेल्या अवंती नगरीत येऊन पोहोचला. भरतरी स्मशानातच बसलेला होता. तो शरीराने अगदी खंगून गेला होता. त्याला फक्त पिंगलेचाच ध्यास लागला होता. गोरक्षास त्याची अशी केविलवाणी स्थिती पाहून अतिशय वाईट वाटले. तो मनाशी विचार करू लागला की आता भरतरी पिंगलेच्या आठवणीने अगदी वेडापिसा झालेला आहे. अशा स्थितीत जर मी त्याला उपदेश केला तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही, परंतु तो सर्व उपदेश व्यर्थ जाईल व म्हणून तो आपले बोलणे ऐकण्यास अनुकूल होईपर्यंत आपणच स्वस्थ राहावे. गोरक्षाने वरीलप्रमाणे मनाशी ठरविल्यानंतर तो कुंभाराकडे गेला. कुंभाराकडून एक मडके विकत घेतले व त्याला बाटली असे नाव दिले. त्यानंतर त्या मडक्याला त्याने रंग वगैरे देऊन शोभिवंत केले. ते मडके घेऊन तो स्मशानात आला. ज्या ठिकाणी भर्तरी बसला होता तेथे आला. तेथे येताच ठेच लागण्याचे निमित्त करून खाली पडून बेशुद्ध झाल्याचे ढोंग करून पडून राहिला. नंतर ती बाटली फुटल्याने त्याला दिसले. मग त्याने रडून खूपच गोंधळ करण्यास सुरुवात केली. त्याने ते सर्व खापराचे तुकडे गोळा केले व आपल्याजवळ घेतले. दुःख करू लागला. तो म्हणू लागला, बाटली आपल्या फारच उपयोगाची होती. ती जर राहिली असती तर फारच उत्तम झाले असते. अशा तऱ्हेने तो वारंवार म्हणत व मोठमोठ्याने आलाप काढून ढसाढसा रडू लागला. सारखे बाटली, माझी बाटली असे म्हणू लागला. हे सर्व गोरक्षाचे रडणे पाहून भर्तरीला खूपच आश्चर्य वाटले. त्याला हसू येऊ लागले. गोरक्ष सारखा मोठमोठ्याने रडत होता व म्हणत होता, माझी बाटलीरूपी संपत्ती कोणा दुष्टाने पळवून नेली. अगं माझे बाटले, मला एकदा तरी तुझा मुखचंद्र दाखव. हा त्याचा विलाप व दुःख पाहून भर्तरी पिंगलेचा नाद विसरला. मातीची बाटली व तिची किंमत अर्धा पैसा व अशा क्षुल्लक गोष्टींसाठी दुःख करीत असलेल्या गोरक्षास बघून भर्तरीला गप्प बसवेना. तो गोरक्षाला म्हणाला, अरे ते क्षुल्लक मातीचे मडके, त्याची काय किंमत? तू स्वतःला योगी म्हणवतोस व तू या एवढ्याशा गोष्टीसाठी मूर्खासारखे दुःख करून रडत काय बसला आहेस? यावर गोरक्षाने भर्तरीला विचारते, राजा, तू स्वतः कोणासाठी रडून दुःख करीत आहेस? आपणाला आवडणाऱ्या वस्तूचा विरह झाल्याने त्याचे दुःखाचा अनुभव तुला आहेच. तुझ्याचप्रमाणे मला माझी बाटली फुटल्याचे दुःख होत आहे. त्या दुःखाची जाणीव फक्त मलाच आहे. त्याचे म्हणणे ऐकल्यानंतर भर्तरी त्याला म्हणाला, मी मडक्यासारख्या क्षुल्लक गोष्टीसाठी तुझ्यासारखा दुःख करत नाही. माझी पत्नी पिंगला हिचा घात झाला आहे, म्हणून मला त्याचेच फार दुःख होत आहे. मला आता परत ती भेटणार नाही, पण ही अशी मडकी पाहिजे तितके मिळतील. त्यावर गोरक्ष त्याला म्हणाला, आता एका क्षणात मी तुझ्या पिंगलेसारख्या लक्षावधी पिंगला निर्माण करून देईन, परंतु माझ्या बाटलीसारखी बाटली कधीही मिळणार नाही. मग भर्तरी गोरक्षास म्हणाला, तू लक्षावधी पिंगला निर्माण करून दाखव, मग मीही तुला लाखो बाटल्या उत्पन्न करून देतो. उगाच तोंडाची वाफ वाया घालून खोटे बोलून वेळ नको घालवूस.
त्याचे म्हणणे ऐकून गोरक्ष म्हणाला, जर मी लक्षावधी पिंगला निर्माण करून दाखविल्या तर तू मला काय देणार? भर्तरी म्हणाला, देवदेवतांना साक्षी ठेवून मी माझे राज्य तुला देईन. जर मी तसे केले नाही तर माझे सर्व पूर्वज नरकात जातील. मी स्वतः शंभर जन्म रौरव नरकात जाईन. त्याची ही प्रतिज्ञा ऐकून गोरक्ष त्याला म्हणाला, जर तू आपले म्हणणे खरे करून दाखविले नाहीस तर शंभर जन्मच काय, परंतु हजारो जन्मांपर्यंत नरकवास तुला भोगावा लागेल. मग गोरक्षाने कामिनी अस्त्र जपून पिंगलेच्या नावाने भस्म सोडले. त्यामुळे लक्षावधी पिंगला तेथे अवतरल्या. त्या सर्वांचे रूप पिंगलेप्रमाणेच होते. ते पाहून राजा भर्तरीही आश्चर्यचकित झाला. त्या सर्वजणी भर्तरीजवळ येऊन त्याला त्याच्या संसारातील अनेक बारीक सारीक खानाखुणा विचारू लागल्या. त्या सर्वजणींना राजाने प्रश्न विचारले. त्या प्रश्नांची त्यांनी अगदी बरोबर उत्तरे दिली. नंतर शेवटी पिंगलेने राजाला बोध केला की तुम्ही माझ्या विरहाने दुःखी झाला आहात, ही गोष्ट खरी आहे, पण अशाश्वत गोष्टीची आशा करणे ठीक नाही. माझे तुमच्यावर खरे प्रेम होते म्हणून मी स्वतःला जाळून घेतले, पण या गोरक्षनाथाने मला पुनः दृष्टिगोचर केलेले आहे. परंतु तुम्हाला व आम्हा सर्वांनाच मरावयाचे आहेत. मरण कोणालाच चुकत नाही. म्हणून तुम्ही माझा नाद सोडून द्या. आपल्या स्वतःच्या देहाचे व जन्माचे सार्थक करून मोक्षपद प्राप्त करून घ्या. आणि जर फक्त माझाच विचार करत राहिलात तर मात्र मुक्ती मिळणार नाही. मी तुमची पत्नी असताना पतिव्रता धर्म स्वीकारून स्वतः स्वहित साध्य करून घेतले आहे. आता तुम्ही तुमच्या स्वतःच्या हिताचा विचार करा व योग्य मार्गाने वाटचाल करा. भर्तरीला हा सर्व चमत्कार पाहून खूप आश्चर्य वाटले. त्यानंतर लगेच भर्तरी गोरक्षाचे पाय धरण्यासाठी धावला. त्यावेळी गोरक्षाने त्याला धरले व म्हणाला, राजा, माझे गुरु मच्छिंद्रनाथ हे श्री दत्तात्रयांचे शिष्य आहेत व तुलासुद्धा दत्तात्रयानेच अनुग्रह दिला आहे. म्हणून तू माझ्या गुरुचा भाऊ आहेस, म्हणजेच तू सुद्धा माझा गुरु आहेस. म्हणून मला नमस्कार करणे अयोग्य आहे. म्हणून मी तुला साष्टांग नमस्कार करीत आहे. राजा, आता तुझ्या मनात काय आहे ते तू मला सांग.
पिंगलेसह राज्यसुख उपभोगावयाचे आहे का वैराग्य होऊन जन्माचे सार्थक करून घ्यायचे आहे? यावर राजा म्हणाला, मी गेली बारा वर्ष पिंगलेसाठी वेडा होऊन बसलेलो होतो, परंतु या बारा वर्षात ती मला एकदाही दिसली नाही. परंतु तू मात्र योग सामर्थ्याने क्षणात शेकडो पिंगला मला दाखविल्यास. राजवैभवात हे सामर्थ्य नाही. मी भ्रमिष्ट होऊन दत्तात्रयांच्या हातून निसटलो व संकटात पडलो. मात्र आता तू कृपा करून मला दत्तदर्शन घडव. आता मी योगधर्म स्वीकारणार आहे. गोरक्षास भर्तरी म्हणाला, दत्तात्रयाचे दर्शनाला जाण्यापूर्वी तू ह्या सर्व पिंगला अदृश्य कर. मग राजवाड्यात येऊन राज्यकारभार हातात घे. गोरक्षाने त्याच्या म्हणण्यास अनुमती दिली. सर्व पिंगला अदृश्य करून भर्तरीसह राजवाड्यात गेला. भर्तरी व गोरक्षास पाहून सर्वांना आनंद झाला. विक्रमराजाने गोरक्षास सुवर्णाच्या चौरंगावर बसविले. नंतर त्याची षोडशोपचारे पूजा केली. विक्रमराजाने गोरक्षास विचारले की, कोणत्या युक्तीने तू भर्तरीस ठिकाणावर आणले आहेस ते मला कृपा करून सांग. विक्रमाची विनंती मान्य करून गोरक्षाने सर्व वृत्तांत त्याला सांगितला व पुढील सर्व भविष्यही त्याला सांगितले. विक्रमाने मग त्या दोघांना सहा महिनेपर्यंत तेथे राहावे असा अनुग्रह केला आणि म्हणाला, गेली बारा वर्ष भर्तरी फक्त झाडापाला खाऊन जगत होता, त्यामुळे तो अतिशय अशक्त झाला आहे. या आगामी सहा महिन्यांत त्याला ताकद येऊन त्याचे शरीर सुधारेल. त्यावर गोरक्ष विक्रमास म्हणाला, आज राजाचा जो विचार आहे तोच पुढे कायम राहील याची काही खात्री नाही, म्हणून आम्ही येथे राहू शकत नाही. परंतु विक्रमाने अत्याग्रह केल्याने तो तेथे तीन रात्री राहिला. नंतर भर्तरीला बरोबर घेऊन निघून गेला. त्यावेळी गोरक्षावर भर्तरीच्या सर्व स्त्रियांनी शिव्यांचा भडीमार केला, परंतु विक्रमाने त्या दोघांची आनंदाने रवानगी केली. त्या दोघांना पोहोचविण्यास गावातील बरीच मंडळी गेली होती. भर्तरीला गोरक्षाने स्पष्ट सांगितले की, जर तुला संसाराची ओढ वाटत असेल तर अजूनही परत जा व आनंदाने संसारात रममाण हो. मी तुला काहीही आडकाठी करणार नाही. भर्तरीला गोरक्षाचे हे बोलणे आवडले नाही.
आपण संसारास कंटाळलो आहोत. नंतर गोरक्षाने आपली शैली, शिंगी व कंथा भर्तरीला दिली व त्याची प्रचिती पाहण्यासाठी त्याला त्याच्याच स्त्रियांकडे भिक्षा मागण्यास पाठविले. त्यावेळी स्त्रियांनी रडून गोंधळ केला. त्याने सर्व स्त्रियांचा तिरस्कार केला व तेथून निघून गेला. विक्रम व सर्व मंडळी निरोप देऊन परत आली. विक्रमाने सर्व भावजयांची समजूत काढली व त्यांना शांत केले. भर्तरी अगदीच अशक्त झालेला होता व त्याला चालताना अतिशय कष्ट होत होते. ते पाहून गोरक्षाने व्यानास्त्राची उपाययोजना करून भस्म जपून भर्तरीच्या कपाळी लावले. त्यामुळे भर्तरी सशक्त झाला. डोळे मिटून एका क्षणातच ते दोघे गिरनार पर्वतावर आले. दत्तात्रयाचे दर्शन घेऊन दोघेही त्याच्या पाया पडले. दत्तात्रयाने त्या दोघांच्या तोंडावर हात फिरवला व त्यांचे समाधान केले. आणि या ठिकाणी अध्याय एकोणतीसावा समाप्त होतो. धन्यवाद.